काशिमिरा पोलिसांनी एका मोठ्या फसवणूक प्रकरणाचा पर्दाफाश करताना दोन शिताफीने फसवणूक करणाऱ्या आरोपींना राजू राजीव जोशी आणि सचिन सुनील तेडगुरे यांना अटक केली आहे. या आरोपींनी एअरपोर्ट आणि जेएनपीटीमध्ये गाड्या भाड्याने लावून दरमहा पंचावन्न हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये उत्पन्न मिळेल असे आमिष दाखवून तेराशे पंच्याहत्तर लोकांकडून एकूण वीस कोटी साठ लाख रुपयांची फसवणूक केली आहे. काशिमिरा पोलिसांनी या आरोपींकडून सुमारे पंचवीस कोटींच्या दोनशे शेहेचाळीस गाड्या जप्त केल्यात. काशिमिरा पोलिसांच्या ताब्यात असलेला मुख्य आरोपी संदीप suresh kandalkar उर्फ राजीव जोशी याच्यावर याआधीच फसवणुकीचे तेरा गुन्हे दाखल आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी जोशी सामान्य नागरिकांना एअरपोर्ट आणि जेएनपीटीमध्ये त्यांची गाडी भाड्याने लावून देतो असे सांगून पंचावन्न ते पंच्याहत्तर हजार रुपये मिळवून देण्याचे आमिष दाखवत असे. या आरोपीने तेराशे पंच्याहत्तर लोकांकडून एकूण वीस कोटी साठ लाख रुपये उकळले होते. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करून त्यांच्या माहितीवरून मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातून दोनशे शेहेचाळीस गाड्या जप्त केल्या आहेत. Innova Crysta, Maruti Brezza, Bolero pickup, Kia Carens, Maruti Ertiga आणि महिंद्रा थारसारख्या महागड्या गाड्या या जप्त करण्यात आलेल्या गाड्यांमध्ये आहेत. या गाड्यांची किंमत सुमारे पंचवीस कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. फसवणूक करणारे आरोपी पीडितांकडून त्यांच्या नावावर किंवा त्यांच्या कंपनीच्या नावावर गाड्या फायनान्स करून घेत असत. यासाठी ते पीडितांकडून रोख रक्कम घेत असत किंवा गाड्या थेट त्यांच्या नावावर काढत असत. काही पीडितांच्या मते आरोपींनी क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक करून देण्याच्या नावाखालीही तीन ते पाच लाख रुपये उकळले होते. पोलीस आता याचीही चौकशी करत आहे की आरोपींनी पीडितांकडून घेतलेल्या गाड्या आणि पैसे नेमके कुठे आणि कशासाठी वापरले आहेत.
भाडेतत्वावर मोटर वाहने लावून त्या बदल्यात आर्थिक फायदा करून देण्याचे बहाण्याने आर्थिक फसवणूक व अपहार करण्याकरिता काशिमिरा पोलीस स्टेशनमध्ये <clears throat> आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एकूण दोनशे छेचाळीस वाहने आपण जप्त केलेली आहे. यात जो मुख्य आरोपी आहे <clears throat> त्यांनी सॉरी मुख्य आरोपी जो आहे त्याचं नाव आहे संदीप suresh kandalkar. संदीप suresh kandalkar हा स्वतःचं नाव दुसरा सांगायचा, स्वतःचं नाव राजू राजीव जोशी असा सांगायचा. या आरोपीवर यापूर्वी सुद्धा मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक आणि गुजरातमध्ये भरूच असे या ठिकाणी याच्यावर पूर्वी पण फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. यांची जी मोडस आहे ती अशी आहे की एखादा फिर्यादीला हे लोक अप्रोच व्हायचे आणि त्यांना आमच्याकडे एअरपोर्ट आणि जे एन पी टी या ठिकाणी भाड्याने गाडी द्यायची आहे, त्यासाठी आणि दर महिन्याला आपल्याला पंचावन्न हजार ते पंच्याहत्तर हजारपर्यंत भाडं मिळू शकतो. त्यात जर काही कर्ज घेतले तर त्या कर्जाचे हप्ते वगळून बाकीचे पैसे तुम्हाला मिळतील असेही लोकांकडनं ते हे पैसे घ्यायचे. काही लोकांनी याच्यामध्ये जेवढे गाडीची किंमत आहे तेवढे पैसे पूर्ण यांना दिले. काही लोकांनी दीड लाख दिले, दोन लाख रुपये दिले आणि बाकीचे उरलेले पैसे हे कंपनीकडनं, शोरूमकडनं फायनान्स वगैरे करून घ्यायचे. असे करून जेवढे फिर्यादी आपल्याला आतापर्यंत सापडलेले आहेत त्यापैकी काही लोकांची फसवणूक अशी झालेली आहे की जेवढे पैसे त्यांनी लावले त्याची एक गाडी त्यांनी घेतली, परंतु कुठेही भाड्यावाडाचा काही नव्हता. काही ठिकाणी <clears throat> त्यांनी शंभर टक्के पैसे लावले आणि ते पैसे त्याचे काही बुडाले. काही ठिकाणी त्यांनी पैसे जे लावले त्याची काही गाडी वगैरे पण घेतली गेलेली नाही. काही ठिकाणी जिथे सिबिल स्कोअर त्यांचा कमी होता त्यात यांनी कंपनीचेच नावावर गाडी घ्या असं त्यांना सांगितलं आणि या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे लोक फसवणूक झालेली आहे लोकांची. याच्यामध्ये आपण एकूण दोनशे छेचाळीस मोटर वाहने ताब्यात घेतलेली आहेत आतापर्यंत आणि त्याची जो किंमत आहे ती आहे सुमारे पंचवीस कोटी. सध्या गाड्यांची संख्या थोडी जास्त असल्यामुळे या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण गाडी इथे काही दाखवत नाही आहे. गाड्या आपला बेवर्ली पार्कला आहेत, तिथे पण आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत आणि ते दाखवणार आहोत. तर आतापर्यंत याच्यामध्ये एकूण एक लाख सॉरी एक हजार तीनशे पंच्याहत्तर एक तीनशे पंच्याहत्तर गुंतवणूकदारांच्या फसवणूक झाल्याचे वीस लाख वीस कोटी साठ लाख अशी फसवणूक झाल्याचे आपल्याला निष्पन्न झालेले आहे. याचा अजून एक वैशिष्ट्य असं आहे की या फिर्या जो मुख्य आरोपी आहे, मुख्य आरोपीवर यापूर्वीच तेरा फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत, म्हणून त्याच्यावर आपण जो नवीन जो कायदा आहे भारतीय न्याय संहिता कलम एक सौ अकरा दो ख त्याप्रमाणे संघटित गुन्हेगारी करण्याची कलमची वाढ केलेली आहे. So that is the first time we have applied that law here in Mira Road.
यात आपले जो मुख्य आरोपी आहे तो आणि त्यासोबत एक दुसरा सहकारी आहे सचिन सुनील तेटगुरे, राहणार रत्नागिरी, त्यांना पण अटक केलेली आहे. इतर काही सात आरोपी पण निष्पन्न झालेले आहेत आणि त्याच्यावर त्याचा पण आपण शोध घेत आहोत. रफली this is the information.
Sir, यांची मोटिव्ह कशी होती, यांचा एकूण टोटल हा पूर्ण व्यवहार कसा चालायचा, कसं ते कस्टमरना घेरायचे आणि फसवायचे कसे?
बेसिकली हे लोकांना अप्रोच व्हायचे की आमच्याकडे एक आमची एक सिस्टम आहे किंवा सेटिंग आहे आणि आम्हाला कॉन्टॅक्ट मिळालेला आहे. जे एन पी टीमध्ये आणि एअरपोर्टमध्ये आम्हाला भाड्याने गाड्या द्यायच्या आहेत, त्यासाठी आम्हाला गाड्या पाहिजेत आणि आपण जे गाड्या हे करणार आहोत त्याचा पंचावन्न हजार ते पंच्याहत्तर हजार आम्हाला भाडा मिळणार आहे आणि त्यातून जर तुम्हाला गाडीचे पूर्ण पैसे दिले तर तुमचे पंचावन्न हजार ते पंच्याहत्तर हजार तुम्हाला पूर्ण मिळतील. जर तुम्ही काही गाड्या फायनान्स करायला लावला तर तुमचे स्वतःचे गुंतवणुकीचे जेवढे पैसे आहेत त्यात फायनान्सवाला जो हप्ते हप्ते आहेत ते वजा करून बाकीचे पैसे तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये लोकांचा जो आहे विश्वास याच्यावर यासाठी वाढत गेला की सुरुवातीच्या काळामध्ये यांनी काही लोकांना पैसे दिलेले आहेत, तर त्या मग काही लोकांनी पैसे मिळाल्यामुळे आपले काही मित्रांना त्यांना सांगितलं, काही लोकांनी सुरुवातीला पैसे मिळाले तर त्यांनी मिळालेले पैसे याला परत दिले की अजून एक गाडी करून टाका.
सर, हा फसवणुकीचा गुन्हा आहे हे कधी कळालं?
आम्हाला एक फिर्यादी आले आम्हा आम्हाला भेट म्हणजे पोलिसांना भेटायला. त्यांचं नाव होता श्री भावेश शेखर आंबवणे. यांनी हे महाजनवाडी मीरा रोडला राहतात. ते आपल्याकडे जेव्हा आले की आमची अशी अशी फसवणूक झालेली आहे, तेव्हा आपण गुन्हा दाखल केला आणि तपासामध्ये सर्व आपल्याला निष्पन्न झालेलं आहे.
जी फसवणूक झाली त्यांना कळालं त्यावेळेस त्यांना नेमकं असं काय जाणवलं की बाबा की याच्याकडून आपली फसवणूक होते?
त्यांचे लक्षात असं आलं की ते हप्ते वगैरे काही मिळत नाही आहेत, पैसे येणे बंद झाले, तर त्यानंतर त्यांना कळालं की आपली आम्ही फसलो आहे.
सर, यामध्ये
सर, ही टोळी जी महाराष्ट्रापुरती आहे का आणखी राजस्थान जो हा मोठा भाग आहे, इतर देशात, इतर याच्यामध्ये का राज्यामध्ये?
नाही, सध्या तर आपला यात भागात पुरतच आहे.
सर यामध्ये ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे त्यांच्या नावावर बँकेचं कर्ज आहे, हप्तेही सुरू आहे, पण त्यांच्याकडे गाड्या नाही आहेत, तर ह्या गाड्या त्यांना परत कधी मिळतील आणि कशा मिळतील?
आम्ही याच्या स्व बाबत जे न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यात लवकरात लवकर ते पूर्ण करून फिर्यादींना ज्या ज्या आपल्या गाड्या आहेत ते ज्याच्या नावावर आहे असे त्यांना परत करण्याचा आमचा निर्धार आहे.
त्याच्यामध्ये बँकवाले पण काही इन्व्हॉल्वमेंट असतील का? कारण की त्यांनी गाडी
सध्या तरी तसा काही दिसून येत नाही आहे.
सर, अजून एक प्रश्न आहे की आता ऑलरेडी हे लोक फसलेले आहेत, पण अशी एक माहिती आहे की काही लोक त्यांना गाड्या सोडून देण्यासाठी सुद्धा पैसे मागतायत किंवा त्याची पिळवणूक होण्याची शक्यता, अशी एक माहिती आलेली आहे. तर त्यांना सोप्या आणि चांगल्या पद्धतीने त्यांना गाड्या हँडओव्हर होतील अशी काही काय
हा, ते तुमचा प्रश्न मी ऑलरेडी त्याचं उत्तर दिलेलं आहे की आम्ही न्यायालयीन प्रक्रिया लवकरात लवकर राबवून यांना त्याच्या जे मालकीचे जे काही हक्क आहे ते परत त्यांना मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
सर, एक खूप महत्वाचा प्रश्न आहे. ऑलरेडी यांच्यावरती तेरा ठिकाणी गुन्हे दाखल आहे, हा चौदावा, आणि अजूनही काही गुन्हे उघडकीस येतील भविष्यामध्ये. तर एवढे गुन्हे करण्याची यांना कुठून ताकद येते की कायदा कमी पडतो याच्यामध्ये सर?
आपण आपल्याकडे एक तक्रारकर्ते आलेले आहेत, त्यांनी जी तक्रार दिली त्याच्यावर आपण कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात आपण मोठी जे आता नवीन जो कायदा आलेला आहे त्यातले डेटरंट सेक्शन आहे ते आपण लावलेले आहे.
तर यामध्ये ज्या गाड्या आता आपण जप्त केलेल्या आहेत, त्या गाड्या नेमक्या कुठल्या कुठल्या भागामधून आपण आणल्या त्या गाड्या?
त्याचं काय डिटेल आहे?
मुंबईला पार्किंगला लावलेलं आहे.
बेसिकली सर्व इथे ठिकठिकाणी काही ठिकाणी यांनी पार्किंगला लावल्या होता, तिथून आपण ह्या गाड्या लावलेल्या आहेत.
मुंबई परिसरातच होत्या का ऑल ओव्हर महाराष्ट्र?
मुंबईत नाही, मुंबईत
सर, या या आरोपींनी क्रिप्टोच्या नावाखाली देखील काही लोकांची फसवणूक केल्याची माहिती आहे. त्या संदर्भात आपण काही गुन्हा दाखल करून काही तपास करतोय?
नाही. क्रिप्टोचा जर काही वापर झाला असेल आणि त्याचा काही वेगळा गुन्हा दाखल करायचा असेल तर आपण नक्की करू.
हिंदी में.